मित्रांनो, एकदा मीडियाला बाईट देत असताना अजित पवारांनी दादा पादा असा स्वतःचा उल्लेख मीडियासमोर मिश्किलपणे केल्याचा आपण सर्वांनी ऐकलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे अजित पवार हे रोखठोक बोलतात वगैरे वगैरे वगैरे, परंतु सद्य परिस्थितीमध्ये अजित पवार हे निवडणूक प्रचारामध्ये गावोगावी जाऊन लोकांना धमक्या देत असल्याच्या बातम्या ह्या आपल्या सर्वांच्या समोर येत आहेत. आणि मग अजित पवारांनी अशा प्रकारे धमक्या देऊ नये असं माझं मत आहे. जेव्हा मी जनतेसोबत बोललो तेव्हा त्यांनी देखील त्या सर्व बातम्या पाहिलेल्या आहेत आणि अनेक जनतेमधील लोकांचं मत असं आहे की जो दादा कधी काळी मिश्किलपणे स्वतःलाच पादा म्हणला होता, तर तोच दादा खरंच भाजपच्या दावणीला जाऊन पादा बनलेला आहे. आणि मग पादा नक्की कसा बनला आहे, तर आता लोकसभेची निवडणूक आहे आणि मग अजित पवारांना नक्की किती जागा मिळाल्या, तर पाच. त्यामधली एक जागा ही महादेव जानकरांना द्यावी लागली, उरल्या चार. त्यामधील एक जागा सुनील तटकरेंना, जे स्वतः खासदार आहेत, स्टँडिंग खासदार, जे शरद पवारांच्यामुळे खासदार झाले होते, तर त्यांना द्यावी लागली, म्हणजे उरल्या तीन. तीन पैकी एक स्वतःच्या पत्नीला त्यांनी बारामतीमधून उभा केलेला आहे, मग राहिल्या दोन. आणि त्या दोन जागांवरती जे अजित पवार स्वतःला राज्याचे नेते, मला मुख्यमंत्री पद हेन तेन, अरे दोन जागांवर स्वतःला उमेदवार मिळाले नाही. अजित पवार, तुम्ही धमक्याच्या गोष्टी महाराष्ट्रातील जनतेसमोर करू नका. दोन जागा मिळाल्या होत्या तिथे तुम्हाला शिरूरमध्ये शिंदे सेनेकडून आढळराव पाटलांना आयात करावं लागलं. उमेदवार होता का तुमच्याकडे? कायच्या राज्याचे नेते. आणि धाराशिवमध्ये ज्या अर्चना पाटील लढत आहेत तर ते भाजपमधून तुम्हाला घ्याव्या लागल्या, उमेदवार होता का तिकडं? आणि कायचे राज्याचे नेते. आणि त्यामुळे मग जनता म्हणत आहे की दादाचा झालाय पादा. आणि मग अजित पवार जेव्हा प्रचार सभांमधून जो विकास निधी आहे त्या निधीबाबत जनतेला धमकी देत असताना म्हणतात की कचा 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 आमचं बटन दाबा, नसता मग मला निधीसाठी हात आखडता घ्यावा लागेल वगैरे वगैरे, तर अशा प्रकारे धमकी तर अजित पवारांनी अजिबात देऊ नये. का तुमच्या बापाच्या घरचा निधी आम्हाला देत नाहीये. मी मागं पण यावर व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच प्रकारची वक्तव्य यापूर्वी देखील दोन तीन भाजपच्या नेत्यांनी केली होती. कोणताही लोकप्रतिनिधी स्वतःच्या बापाच्या घरचा पैसा हा विकास निधींसाठी देत नाही. आम्हीच भरलेले टॅक्सेस असतात, ज्यामध्ये रोड टॅक्स, नळ टॅक्स, घरपट्टी, जीएसटी, बारा भानगडी हे सगळे टॅक्स आम्हीच भरतो. आणि आमचाच निधी जर तुम्ही आम्हाला देण्यासाठी जर हात आखडता घेणार असाल तर मतपेटीमध्ये बटन दाबताना आम्ही देखील तुमच्यासाठी हात आखडताच घेऊ आणि मग कचा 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 विरोधकांचं बटन दाबू आणि तुमचं डिपॉझिट जप्त करू.
आणि त्यामुळे अजित पवारांनी हे लक्षात घ्यावं की तुमचा दादा हा आता पादा झालेला आहे, हे जनतेचं मत आहे. आणि मग तुमच्यात जर लय दम आहे आणि तुम्हाला जर लयच वाटतं मी ह्या ऑन मी त्या ऑन मी असं करणार, कधी काळी त्या विजय शिवतारेंना म्हणले होते की तू निवडून कसा येतो तेच बघतो. आता ठीक आहे, ते निवडून नाही आले तो भाग वेगळा, कसे नाही आले काय नाही आले तर ते वेगळं, पण त्याच्यात गळ्यात गळे मिसळायची वेळ आली की नाही? त्या विजय शिवतारेंनी दहा दिवस तुमची झोप उडीली होती, बेजार केलं होतं. तिकडे बारामतीमध्ये कळतंय की शिंदेचा जो गट आहे तर तोच स्वतः तुमचे पत्नी सुनेत्रा पवार यांना पाडण्यासाठी सक्रिय झाल्याचं समजतं सूत्रांकडून. मग तिथं दम दाखवा ना, जनतेवर काय दम दाखविता? आणि तुम्हाला लय दमच दाखवायची इच्छा आहे, त्या फडणवीसवर दम दाखवा, त्या मोदी शहांवर दम दाखवा, दाखवा ना दम. कुठं गेला दम? अरे दम तर त्या अरविंद केजरीवालांमध्ये होता, दम तर त्या अरे दम तर त्या सोरेनमध्ये होता की ज्यांनी, जे झारखंडचे मुख्यमंत्री आहेत आणि ज्यांनी मुख्यमंत्रीपदी असताना देखील भाजपसोबत जाणं हे पसंत केलं नाही, जेलमध्ये जाणं पसंत केलं. मागच्या कित्येक दिवसांपासून ते जेलमध्ये आहेत. आणि इकडं अजित पवारांच्या विषयी चार दिवस आधी तिकडं ते नरेंद्र मोदी वक्तव्य करतात, त्यांना जनता फेकू म्हणते, तर ते वक्तव्य करतात सत्तर हजार करोड का सिंचाई घोटाला, शिखर बँक घोटाला, ये घोटाला आणि वो घोटाला. आणि मग ते चार दिवसांनी लगेच अजित पवार धावत पळत कुठं शेपटीमध्ये घालून लगेच भाजप सोबत. अरे दम होता, दम तिथं दाखवायचा होता. मग आम्ही मानलं असतं की खरंच दमदार आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील असे वाघ आहेत. अनिल देशमुख वाघ माणूस आहे, दीड वर्ष बिचार जेलमध्ये राहिला. संजय राऊत वाघ आहे, बिचारा शंभर दिवस जेलमध्ये राहिला. आणि तुम्ही नुसतं घोटाळा आहे म्हणलं की धावत पळत धावत पळत तिकडे गेले. तर दम दाखवायचा तिकडे दाखवायचा, जनतेसमोर दम दाखवायचा नाही. आणि ज्या काही धमक्या चालू आहेत तर त्या धमक्यांची नोंद ही जनतेने घेतलेली आहे. आणि मग तुमचे जे उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांच्या विरोधकांचं म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे काचा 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 बटन दाबणारे, तुम्ही म्हणले ना काचा काचा बटन दाबा, तर जिथं मशाल आहे तिथं मशालीचं, जिथं तुतारी आहे तिथं तुतारीचं, जिथं पंजा आहे तिथं पंजाचं कचा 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 बटन दाब दाबणारे जनता आणि तुमचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचा जो दादाचा पादा झालेला आहे ना, तर पुढच्या काही कालावधीमध्ये कदाचित अजित पवारांची राजकीय कारकीर्द देखील आपल्याला संपलेली पाहायला मिळू शकते. ज्या पद्धतीने हे हातपाय खोडत आहेत, ज्या पद्धतीने दिवा विझण्याच्या आधी फडफड करतो, तशी फडफड ही अजित पवारांची सुरू असल्यासारखं दिसतं. परंतु हे शेवटची फडफड आहे, शेवटची हातपाय खोडणी सुरू आहे असं आपण मानू शकतो, समजू शकतो. महाराष्ट्र हा सुसंस्कृत आहे आणि अशा धमक्यांना महाराष्ट्र अजिबात भीक घालत नाही. महाराष्ट्र तुम्हाला चांगला ओळखून आहे आणि महाराष्ट्रातील जनताच म्हणते, तुम्ही एकदा मिश्किलीने म्हणला होता दादा पादा, तर दादाचा खरंच पादा झालेला आहे. मित्रांनो, माझ्या या मताविषयी आणि मी मांडलेल्या मुद्द्यांविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.